Shivshahu Pratishthan Mumbai तसंच बृहन्मुंबई वृत्तपत्र विक्रेता संघ विभाग लोअर परेळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महारक्तदान शिबिर दोन हजार पंचवीस हा समाजोपयोगी उपक्रम रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी लोअर परळ पूर्व येथील श्रमिक जिमखाना मैदानावर अत्यंत उत्साहात पार पडला. छत्रपतींच्या कृपेनं आणि समाजसेवेच्या भावनेतून राबवलेल्या या उपक्रमात मुंबईतील विविध भागांतील नागरिक, कार्यकर्ते, विद्यार्थी आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाले. अडचणींना न जुमानता तब्बल एक हजार बारा रक्तदात्यांनी रक्तदान करून मानवतेच्या या यज्ञात मोलाची देणगी दिली, तर अठ्ठ्याहत्तर महिलांनी रक्तदान करून प्रेरणादायी उदाहरण निर्माण केलंय. आयोजकांनी ठेवलेल्या दोन हजार रक्तपिशव्यांच्या संकल्पाचा हा पहिला यशस्वी टप्पा ठरला. शिबिरास के एम नायर, वाडिया, सायन, मीनाताई ठाकरे आणि जसलोक रुग्णालयाचे सहकार्य लाभले. गेल्या महिनाभरापासून कार्यकर्त्यांनी परिश्रमपूर्वक प्रचार, नियोजन आणि जनजागृती करून शिबिर यशस्वी करण्यासाठी मोलाचं सहकार्य केलं. कार्यक्रमात सतीश वाघ, निलेश मानकर, संगीता गाडी, विलास पाटील, महावीर इंटरनॅशनल मुंबईचे प्रतिनिधी संजय कदम सर, रत्नाकर चंदन यासह विविध राजकीय पक्षांचे मान्यवर व सामाजिक संस्था उपस्थित होत्या. रक्तदान म्हणजे जीवनदान हाच समाज जागृतीचा मंत्र आहे. आजचा उत्साह समाजातील सेवाभावाची जिवंत साक्ष आहे, असं आयोजकांनी सांगितलंय. विश्वस्त जीवन भोसले तसंच अध्यक्ष रवींद्र देसाई यांनी सर्व रक्तदाते, रुग्णालये व सहकार्य करणाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले. राजू देवळेकर, news seven Marathi, Mumbai.